नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, India माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत जे वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर त्या कुटुंबाबाबत. पूजा खेडकर यांचे वडील देखील I S अधिकारी होते, तर त्यांची कारकीर्द कशी ठरली तर त्याबद्दल चर्चा करणार. तसंच पूजा खेडकर यांची आई जी आहे मनोरमा खेडकर, ती आपल्याला इथं चित्रामध्ये ह्याच्यामध्ये स्क्रीनवरती दिसते. मनोरमा खेडकर यांनी जे पाठीमागच्या काळामध्ये एका शेतकऱ्याला पिस्तूलच्या धाकाने धमकवलं मुळशी या ठिकाणी, हे हेच त्या मनोरमा खेडकर, त्यांची ही गाडी पोलिसांनी जप्त केलेली आणि त्यांचं जे पिस्तूल आहे हातामध्ये इथं हे पोलिसांनी जप्त केलेलं आहे. तर त्याबाबत आज आपण ह्यांचे त्यांचे जे पती आहेत दिलीप खेडकर, तर ह्यांची कारकीर्द आपण बघूया कशी काय. हे हे बघा, हे दिलीप खेडकर आहेत, हे हे यांची देखील कारकीर्द नेहमी वादग्रस्त ठरलेले आहे. तर हे I Dilip Khedkar I S अधिकारी होते, यांचे वडील म्हणजे पूजा खेडकर यांचे आजोबा हे देखील I S अधिकारी होते, म्हणजे यांची तिसरी पिढी I S अधिकारी होण्याची. परंतु पूजा खेडकरचं जर आपण प्रकरण पाहिलं असेल सगळं तर ते बोगसपणा, म्हणजे पूर्ण कुटुंबच बंपसगिरीतलं आहे, म्हणजे बोगसगिरीतलं कुटुंब आहे. पण राजकीय आशीर्वादामुळं, राजकीय पाठबळामुळं दिलीप खेडकर आणि त्यांचे आजोबा आजपर्यंत आले. आता हे प्रकरण आपण पाहिलं, त्यांनी पूजा खेडकर यांनी पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिवशे साहेब यांच्यावरती जो लैंगिक छळाचा आरोप केला तेव्हापासून हे प्रकरण निघलं. त्या त्याच्या थोडं अगोदर ह्याची सुरुवात झाली, म्हणजे लोकसभा इलेक्शनची जी निवडणूक झाली, या लोकसभा निवडणूक दक्षिणमधून दिलीप खेडकर यांनी उमेदवारी दाखल केली होती, तेव्हापासून यांचं प्रकरण निघलं. यांची एसीबी चौकशी सुरू आहे सध्या दिलीप खेडकर यांच्या संपत्तीची. यांचे दिलीप खेडकर हे I S अधिकारी असताना भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे यांच्यावरती, म्हणजे मनमानी कारभार, तसंच भ्रष्टाचार करणे, लोकांचे कामं न करणे, लोकांना दमदाटी देणे, ह्या कारणामुळे यांना दिलीप खेडकर यांना शासनाने दोन वेळा निलंबित केलं होतं. दोन वेळा निलंबित करून देखील यांची गुरमी कमी झाली नाही. म्हणजे अख्खं कुटुंबच गुरमीमधलं कुटुंब आहे, वादग्रस्त कुटुंब आहे. हे त्यांची कन्या. तर दिलीप खेडकर हे तर ते दिलीप खेडकर हे नेहमी वादग्रस्त बोलणं, वादग्रस्त काम करणं, वादग्रस्त म्हणजे हे त्यांचं संपूर्ण कुटुंब आहे. हे दिलीप खेडकर यांचं हे आपण स्क्रीनवर पाहू शकता, हे हे संपूर्ण कुटुंब आहे. तर हे पूर्ण फॅमिलीच एकदम आगाऊ स्वरूपाची आहे. म्हणजे आपण पाहिलं असेल की अनेक वेळा आता दिलीप खेडकर यांनी बंड गार्डन पोलीस स्टेशनच्या काही कर्मचाऱ्यांवरती आरेरावीची भाषा केली होती पोलीस स्टेशनला गेल्यानंतर, त्यामुळे त्यांच्यावरती पोलीस स्टेशन बंड गार्डन येथे सरकारी कामात अडथळा आणलेलाचा आणल्याचा देखील गुन्हा दाखल झालेला आहे. आणि दिलीप खेडकर यांच्या देखील अडचणीमध्ये फार मोठी अशी वाढ झालेली आहे. यांची पत्नी मनोरमा खेडकर या जेलमध्ये जाऊन आलेल्या आहेत, त्या बरेच दिवस जेलमध्ये होत्या. आता पूजा खेडकरची देखील तीच अवस्था आहे, जेलमध्ये जाण्याचीच अवस्था आहे. आणि आता दिलीप खेडकर देखील हे जेलमध्ये जाऊ शकतात. म्हणजे यांच्यात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या प्रकरणामध्ये हे जेलमध्ये जाऊ शकतात. यांची कारकीर्द ही नेहमी वादग्रस्त. तसंच ज्या जमिनी घेतलेल्या आहेत गोरगरीब शेतकऱ्यांच्या, त्या जमिनी ह्यांनी लाटलेल्या आहेत. म्हणजे दमदाटी देऊन, लोकांना धमकावून, पिस्तूल दाखवून अशा स्वरूपाच्या यांनी जमिनी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बाउन्सर बरोबर ठेवून, म्हणजे लोकांवरती दबाव कसा येईल, बाउन्सर संघ ठेवून. बघा, हे निवडणुकीतलं किटलीचं चिन्ह आहे, जे नगर दक्षिण मधून निवडणूक लढवली होती. तर हे हे बघा, प्रचाराच्या वेळेस किटली हातात घेऊन हे दिलीप खेडकरांचं चिन्ह होतं निवडणुकीचं. तर निवडणूक लढल्यापासून त्यांच्यावरती ही वेळ आली का असं देखील म्हणण्याची वेळ आलेली आहे. हे पूजा खेडकर तसंच दिलीप खेडकर हे पूर्ण कुटुंब वादग्रस्त आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी भीमराव कडाळे पाटील, इंडिया माझा, पुणे.